मनगोळी येथे महाकाल प्रतिष्ठानसह विविध संस्थांकडून फराळ किटचे वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी येथे महाकाल प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने तसेच ग्रामपंचायत आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने फराळ किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच तेजश्री संजय गायकवाड, उपसरपंच शांताबाई कांबळे, सदस्य Noorjahan Shaikh, Rakhmaji Hegde, chairman Pravin Patil, vice chairman Chandrakant Pujari, Shrikant Ghante, Yadav Ghante, Sagar Ambole, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रशीद शेख, उपाध्यक्ष गणपत आंबोळे, माजी उपसरपंच रमेश अण्णा कापसे, जगन्नाथ रणदिवे, मार्गदर्शक विठ्ठलभाऊ घंटे, चाचा शेख, कर्मचारी गोरख रणदिवे, माजी पोलीस पाटील सचिन कांबळे, ज्ञानेश्वर डिरे, कमलाकर डिरे, विश्वजित भुसे, अमोल नगरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय भाऊ गायकवाड यांनी केले. फराळ किटचे वितरण महाकाल प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष वसंत मामा जाधव, बाळासाहेब पांढरे, बाळासाहेब गायकवाड तसेच चेअरमन प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या पूरस्थितीतील संकटकाळात तहसीलदार सुजित नरहरी, गट विकास अधिकारी शंकर कवितके, राऊत साहेब, मंडळाधिकारी जाधव यांनी विशेष सहकार्य केले. त्यांच्या सक्रिय सहकार्यामुळे गावात शांतता अबाधित राहून सर्व गरजूंपर्यंत फराळ किटचे वाटप सुरळीत पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायतीचे सुव्यवस्थित कामकाज आणि सरपंच तेजश्री गायकवाड यांच्या सक्रिय नेतृत्वाचे मनगोळी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात आले.
मी संजय गायकवाड, सरपंच प्रतिनिधी, मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर. आज मनगोळी गावात पूर परिस्थितीनिमित्त जे संकट आलेलं होतं मनगोळी गावावर, त्या संकटातून सावरून जाण्यासाठी अनेक संघटना आणि अन्नदात्यांनी अन्नदान आणि संघटनांनी सहकार्य केलेलं आहे. त्यापैकीच एक आज आपले मंडल अधिकारी गजानन जाधव यांच्या माध्यमातून आज आम्हाला असा एक सामाजिक प्रतिष्ठान आम्हाला गावाला जोडलं गेलं की त्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष वसंतमामा जाधव आणि त्यांचं महाकाल प्रतिष्ठान हे सोलापूरचे प्रतिष्ठान असल्यामुळं त्यांनी काय केले की आम्हाला त्यांच्या माध्यमातून संपर्क केला. संपर्क केल्यानंतर त्या संपर्कातून त्यांनी किट आणून वाटले की सा चादर, सतरंजी, किराणा जे लागणार आहे संसाराला बाबा आल्यानंतर ज्या पूर परिस्थितीच्या अडचणी, ते आणल्यानंतर त्यांनी बघितले की मनगोळीची शिस्त मनगोळीची शिस्त बघून त्यांनी अनेक ठरवलं की बाबा महिलांसाठी काय अडचणी आहेत का, महिलांसाठी सॅनिटरी पॅड, ज्या बी साबण, तेल, ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीसाठी काय आपल्याला द्यावं लागेल, म्हणून त्यांनी आपल्याला ते एक एकदा म येऊन किट वाटून गेले. आणि ते किट वाटून करून जात असताना ते त्या दिवशी त्यांनी संकल्प केला की ह्या पूरग्रस्तांची मनगोळीच्या दिवाळी केल्याशिवाय, फराळ तिथं पोचवल्याशिवाय आम्ही इथं दिवाळी करणार नाही, असं त्यांनी त्या दिवशी संकल्प केला होता. आणि आज मामा आले आणि दोन दिवस अनेक दिवाळी असताना सुद्धा येऊन पहिल्यांदा मनगोळीची या ग्रामस्थांची दिवाळी त्यांनी आज फराळच आणून वाटप करून केले. त्याबद्दल वसंत मामाचा आम्ही पूर्ण आभारी आहे आणि त्यांच्या महाकाल प्रतिष्ठानचा सुद्धा आभारी आहे. आणि हे करत असताना आज आम्ही आमचे जे मदत कार्य केलेले आहेत पूर परिस्थितीच्या निमित्ताने, त्यांचा आम्ही सन्मानसुद्धा या ठिकाणी केलेला आहे ग्रामपंचायतीच्या वतीनं. धन्यवाद, नमस्कार.